शेतकरी बांधवांनो, हे फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा कांडी किडीला ह्या दोन्ही व्हरायट्या ज्या आहेत ते बळी पडतात. दोन्ही म्हणल्या तिन्ही व्हरायट्या बळी पडतात. ती होऊ नये म्हणून काळजी आपण काय घ्यायची, काय होतं कांडी किडीला बळी पडलं की एक तर हे छोटे छोटे जे आहे ते असे कांड लहान पडतं, वरचे पुन्हा येणारे कांडे जे आहेत ते छोटे छोटे पडतात अन्नद्रव्य पुरवठा न व्यवस्थित झाल्यामुळं. बाकी वरचे नंतर येतात, पण हे खालचे कांडे जे आहेत ते त्याच्या आसपासच्या भागातले तीन किमान तीन कांडे जे आता इथं बघा एक दोन तीन चार, हे चार कांडे जे ते आहे ते अफेक्टेड झाले, म्हणजे ह्यांचं प्रत्येकाचं वजन कमी झालं, आपलं नुकसान झालं. तर हे होऊ नये म्हणून प्रत्येक वेळेस आपण खतामध्ये बेसल डोसमध्ये फर्टेरा वापरायला पाहिजे, क्लोरॅन्ट्रिप्रोल सोबत ज्या ज्या वेळेस आपल्याला शक्य आहे त्यावेळेस आपण फवारणीच्या माध्यमातून कोराजन फवारणी करावी किंवा आळवणी जर आपण कोराजनची केली एकरी एक दीडशे मिली तरीसुद्धा ह्या कांडी किडीचा जो आहे तो आउटब्रेक आपण थांबवू शकतो. ह्यानं काय होणार आहे, असे जे काही पांगशा वगैरे फुटतात, आता ह्याला पांगशी का फुटली तर ह्याचं इथं ह्या कांडी किडीचा आउटब्रेक झाल्यामुळं इथं हे असं झालेलं आहे. तर ही फक्त ड्रॉबॅक आहे तो आपण ह्याचं व्यवस्थापन असं करू. बाकी जबरदस्त जात आहे, काही विषय नाही. फुटवे वगैरे हे उत्कृष्ट आहेत ह्यालासुद्धा. फुटवे म्हणजे जेठा वगैरे काढलं तर फुटवे उत्कृष्ट भेटतात. मॅनेजमेंट आपलं प्रॉपर असलं पाहिजे, खत आपण व्यवस्थित दिले पाहिजे. जाडी जबरदस्त आहे, कांडीसुद्धा पेऱ्याची लांबी जी आहे ते मीडियम साईज आपल्याला भेटते व्यवस्थित.